आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
रात्री व दिवसा पादचाऱ्यांना लुटणाऱ्या टोळी प्रमुखास त्याच्या साथीदारांसह लष्कर पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की लष्कर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 90/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 309, 4, 3, 5 मधील फिर्यादी हे दिनांक 15 मे 2025 रोजी सिटीझन ट्रेडिंग बँकेजवळ साचापीर स्ट्रीट कॅम्प पुणे हे त्यांच्या मोबाईलवरील मॅसेज पाहत पायी चालत जात असताना दोन अनोळखी इसम हे त्यांच्याकडील ॲक्टिव्हा दुचाकीवरून पाठीमागून येऊन फिर्यादी यांना ढकलून देऊन त्यांच्या हातातील मोबाईल फोन जबरदस्तीने हिसकावून चोरून नेला. याबाबत फिर्यादी यांनी लष्कर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यात आरोपीचा अधीनस्थ अंमलदार यांच्यासोबत शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक राहुल घाडगे व पोलीस उपनिरीक्षक शेखर मोकाटे यांना बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा हा भवानीपेठ मटण मार्केटजवळ राहणारा अनिकेत आरणे व त्याचा साथीदार नामे अयान पठाण यांनी केला आहे. त्यानुसार त्यांनी आरोपींचा शोध घेत घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage पडताळणी करून माहिती घेतली असता सदर माहितीच्या आधारे भवानीपेठ परिसरात जाऊन आरोपींचा शोध घेत असताना सदर ठिकाणी नंबर नसलेल्या ॲक्टिव्हा दुचाकीवरून ट्रिपल सीट जात असताना आरोपी मिळून आले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करून नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावे अयान फिरदोस पठाण वय 18 वर्ष राहणार गोल्डन हाईट्स दुसरा मजला फ्लॅट क्रमांक 202 सरकारी दवाखान्याजवळ भवानीपेठ पुणे व अनिकेत दामू आरणे वय 20 वर्ष राहणार अण्णाभाऊ साठे वसाहत भवानीपेठ पुणे अशी असल्याचे सांगितले असून त्यांच्यासोबत एक अल्पवयीन मुलगा चोरी करत असल्याचे आरोपींनी चौकशीत सांगितले आहे. त्याप्रमाणे सदर आरोपींना लष्कर पोलीस स्टेशन पथकाकडून अटक करण्यात आली असून आरोपींकडून त्यांनी चोरी केलेले मोबाईल व गुन्हा करताना वापर केलेली नंबर प्लेट नसलेली होंडा ॲक्टिव्हा दुचाकी जप्त करण्यात आली आहे. आरोपीकडून त्यांनी लष्कर व खडक पोलीस स्टेशन हद्दीत ठिकठिकाणी पादचाऱ्यांना लुटण्याचे प्रकार केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग दीपक निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीशकुमार दिघावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक राहुल घाडगे, पोलीस उपनिरीक्षक शेखर मोकाटे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश कदम, अतुल मेंगे, संदीप उकिरडे, सोमनाथ बनसोडे, सचिन मांजरे, रमेश चौधर, सागर हराळ, लोकेश कदम, अमोल कोडिलकर यांनी केली आहे.